येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक, नागपूर आणि आपलं नवीन अमरावती ब्रांचतर्फे मी श्याम आसकर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचे, लाईक्स करायचे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तो चला, नागपूर महानगरपालिकेचा result merit list already declare झालेली आहे. ओके, जो काही रिझल्ट लागला आता आपल्याला ज्या विद्यार्थ्यांचं त्यामध्ये सिलेक्शन होत नसतील, ओके, मी तुम्हाला काल पण सांगितलंय की नॉर्मलायझेशनबद्दल तर आपण सोडणार नाही. ओके, त्याबद्दल तर आपण नक्की बोलणार म्हणजे बोलणार आहे. बट समोरचा एक टार्गेट आपल्याला नक्की सेट करावं लागतं, कारण की दोन हजार पंचवीसमध्ये जर आपल्या नावाने आपल्याला एक एक्झाम डिसाईड करायची, एक एक्झाम आपल्याला सिलेक्ट करायची, आपल्या नावाने ती एक्झाम झाली पाहिजे, तर आपल्याला एक टार्गेट तर सेट करावं लागेल. ओके, आणि नुकतेच आपल्याकडे टार्गेट आहे सिडको, MAHATRANSCO आणि एक नवी मुंबई महानगरपालिका. ओके, आजची सतरा मे आहे, एकोणीस मे ओके महानगरपालिकेच्या फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे, बरोबर आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही फॉर्म भरले नसतील त्यांनी पटापट जाऊन नवी मुंबई महानगरपालिकेचे फॉर्म भरून घ्यायचे आहे. शेवटचे दोन दिवस आहे, शेवटच्या दिवसामध्ये लिंक एक्सपायर्ड होऊ शकतं, लिंक मेंटेनन्सवर जाऊ शकतो, लिंक ब्रस्ट होऊ शकतो. ओके, असे प्रॉब्लेम येऊ शकतात, साईट स्लो होऊ शकतं, पेमेंट फेल्युअर येऊ शकतात. म्हणून प्लीज कृपा करून कोणत्याही विद्यार्थ्यांनी शेवटच्या तारखेपर्यंत जाऊ नये. मग आता आपल्या महानगरपालिकेच्या नवी मुंबई महानगरपालिकेचा जो काही सिलेबस तुम्हाला दिलेला आहे त्या सिलेबसमध्ये चार सब्जेक्ट तुम्हाला नवीन दिलेले आहे. ओके, बाकी सगळे कॉमन सब्जेक्ट आहे, जे काही तुम्ही सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये शिकता हे कॉमन सब्जेक्ट आहे, बट DIFFERENT SUBJECT तुम्हाला चार आहे आणि त्यांनी मेन्शन केलं आहे की आम्ही चार नवीन सब्जेक्टवरती सुद्धा प्रश्न विचारणार आहेत. DIFFERENT SUBJECT सुद्धा त्यांनी मेन्शन केलेला आहे. मग या DIFFERENT सब्जेक्टचा काय सिलेबस आहे तुम्हाला, ओके, कोणते टॉपिक तुम्हाला वाचायचे आहे आणि हे चार सब्जेक्ट आता जर त्यांनी DIFFERENT SUBJECT दिलेला आहे याचा अर्थ नक्की नवी मुंबई महानगरपालिकेच्या पेपरमध्ये तुम्हाला त्या सब्जेक्टवरती क्वेश्चनचं वेटेज असणार. मग त्या क्वेश्चनचं वेटेज जर आहे तर ते क्वेश्चन आपल्याकडनं सॉल्व्ह झाले पाहिजे आणि ते जर सॉल्व्ह झाले पाहिजे तर त्या सब्जेक्टचा सिलेबस आणि त्या सब्जेक्टचं बेस्ट रेफरन्स बुक, इंडिव्हिज्युअल प्रत्येक सब्जेक्टचं रेफरन्स बुक DIFFERENT सब्जेक्टचं मी तुम्हाला आज आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ओके, चलो सुरुवात करतो आजच्या आपल्या व्हिडिओची. नवी मुंबई महानगरपालिका, ओके, या जागेबद्दल ऑलरेडी आपण बोललेलो आहे. आधी किती जागा होत्या तर पस्तीस जागा होता. आता या पस्तीस जागेवरून त्याची संख्या वाढली असून आता टोटल जागा किती आहे तुमच्या नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये, तर त्र्याऐंशी जागा आता याच्यामध्ये टोटल एटी थ्री जागेंसाठी ही जाहिरात असणार आहे जेईची. आपल्या नागपूर महानगरपालिकेत फक्त पस्तीस जागा होत्या, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जेईच्या किती जागा आहे, त्र्याऐंशी जागा आहे, एटी थ्री जागा आहे, बरोबर आहे. बिग ऑपॉर्च्युनिटी आहे, अजूनही विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले नसतील तर पटापट तुम्ही सगळ्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरायचे आहे.
बघा. ओके, हरिअप, परत तुम्हाला एकदा रिमाइंडर करून देतो, शेवटचे अठ्ठेचाळीस तास राहिलेले आहे फॉर्म भरण्यासाठी, शेवटचे अठ्ठेचाळीस तास राहिलेले आहे. कृपा करून एकही विद्यार्थी शेवटच्या तारखेपर्यंत, शेवटच्या तासांपर्यंत जाऊ नका. फोर्टी एट आवर्स रिमेनिंग. आजच्या डेटमध्ये सतरा मेच्या याच्यातच तुमचे सगळ्यांचे तुम्ही आता फॉर्म भरून घ्यायचे आहे. जागा सुद्धा या ठिकाणी कमी नाही, त्र्याऐंशी जागा या ठिकाणी आलेल्या आहे. निगेटिव्ह मार्किंग या एक्झामला सुद्धा तुम्हाला राहतील. ओके, या एक्झामला सुद्धा तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग राहतील. परत एकदा एक्झाम पॅटर्न तुम्हाला समजून सांगतो. मराठी दहा प्रश्न, इंग्रजी दहा प्रश्न, सामान्य ज्ञान that is G S G K दहा प्रश्न आणि रिझनिंगचे दहा प्रश्न, म्हणजे चाळीस मार्काचं तुमचं नॉन टेक्निकल आहे. आणि उरलेले साठ क्वेश्चन, उरलेले साठ क्वेश्चन तुम्हाला काय सांगितलंय, सिव्हिल वॉटर सिवरेज सिस्टीम वरती विचारल्या जाणार. अगेन या यांचं म्हणणं असं आहे की एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंगला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी एम्फॅसाइज केलेलं जाणार. सिव्हिल म्हणजे जनरल इंजिनिअरिंग जे आपल्या इथे आहे, वॉटर सप्लाय इंजिनिअरिंग, सिवरेज म्हणजे वेस्ट वॉटर इंजिनिअरिंग, यावरती तुम्हाला मोठ्या प्रमाणात प्रश्न विचारले जातील आणि टोटल क्वेश्चन असतील ते साठ, म्हणजे चाळीस क्वेश्चन तुमचे टेक्निकल आणि साठ क्वेश्चन तुमचे सॉरी चाळीस क्वेश्चन तुमचे नॉन टेक्निकल आणि साठ क्वेश्चन तुमचे टेक्निकल. सगळेच्या सगळे क्वेश्चन हे तुमच्या डिग्री लेवलवरती असणार आहे, कारण की डिप्लोमा या पदासाठी एलिजिबल नाही का? नाही, तर डिप्लोमा एलिजिबल नाही, म्हणजे तुमचे डिफिकल्टी लेवल जे असेल, क्वेश्चन लेवल जे असेल ते डिग्रीचे पदवीच्या बेसिसवरती असणार आहे. टोटल शंभर प्रश्न, एक प्रश्न दोनशे मार्काचा, सॉरी एक प्रश्न दोन मार्काचा, म्हणजे टोटल मार्क दोनशे झाले ते, बरोबर आहे. दोन तासांचा पेपर असेल, एकशे वीस मिनिटात तुम्हाला शंभर प्रश्न सॉल्व्ह करायचे आहे आणि सगळेच्या सगळे एमसीक्यू बेस हे क्वेश्चन असतील आणि निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला वन फोरची या ठिकाणी दिलेली जाणार. निगेटिव्ह मार्किंग किती? वन फोर तुम्हाला या ठिकाणी राहणार आहे. Exam pattern as it is चाळीस नॉन टेक्निकल आणि साठ टेक्निकल असं दिलेलं आहे. दोन तासात एकशे वीस क्वेश्चन तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहे. आता हा या ठिकाणी सिलेबस त्यांनी सांगितलेला होता, लक्षात घ्या. जो डिटेल सिलेबस त्यांनी दिला आहे तो हा दिला आहे. त्यामध्ये त्यांनी मेन्शन केलं डिफरंट सब्जेक्ट, डिफरंट सब्जेक्ट मध्ये नाव बघा, ऍडव्हान्स कन्स्ट्रक्शन टेक्नॉलॉजी सगळ्यात पहिला, त्याच्यानंतर एन्व्हायरमेंटल सायन्स, कारण की वॉटर म्हटलं की एन्व्हायरमेंट आलं, एन्व्हायरमेंटल सायन्स वरती पण प्रश्न आहे. एन्व्हायरमेंटल सायन्स वेगळं, एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग वेगळं. ओके, तर एन्व्हायरमेंटल सायन्स असणार आहे तुम्हाला ग्रीन बिल्डिंग किंवा energy conservation for pavement design हा एक तुम्हाला दिलेला आहे, त्याला आपण सरळ सोप्या भाषेत okay energy efficient and energy conservation हा तुम्हाला हा सब्जेक्ट असणार आहे. ओके, त्याच्यानंतर त्यांनी दिला आहे precast and prestressed concrete, precast आणि प्रिस्ट्रेस, तशा चार डिफरंट सब्जेक्टचा तुम्हाला एक अभ्यास करायचा आहे आणि तुम्ही अजिबात हे सब्जेक्ट नवी मुंबई महानगरपालिकेसाठी स्किप करू शकत नाही, कारण की जर त्यांनी मेन्शन केलाय याचा अर्थ, आणि त्यांनी एक्झाम पॅटर्न मध्ये पण बघा, एक्झाम पॅटर्न मध्ये सुद्धा त्यांनी असा एक्झाम पॅटर्न मेन्शन केलेला आहे, सिव्हिल वॉटर सिवरेज, बरोबर आहे. म्हणजे पाण्याला त्यांनी जास्त महत्व दिलं आहे, एन्व्हायरमेंटला त्यांनी जास्त महत्व दिलेलं आहे. ओके, तर सिव्हिल वरती तर ते प्रश्न विचारणार. हे सिव्हिलचे जनरल सब्जेक्ट तुमच्याकडे आहेच, building construction, geotechnical engineering, fluid mechanics. Okay, या, या, या एक्झामला सुद्धा तुम्हाला फ्लुइड मेकॅनिक्स नाही. ओके, हायड्रोलॉजी मात्र आहे, हायड्रोलिक्स तुम्हाला आहे. ओके, सीपीएम तुम्हाला आहे या ठिकाणी, हायवे आहे तुम्हाला, ट्रान्सपोर्टेशन आहे, सॉम आहे, टॉस आहे, एस ए आहे, आर सी सी आहे, सगळे सब्जेक्ट आहे जे तुम्ही आतापर्यंत वाचता सिव्हिलमध्ये. बट तुम्हाला या ठिकाणी डिफरंट सब्जेक्टचा या ठिकाणी चांगला अभ्यास करायचा आहे. मग आता सर ॲडव्हान्स कन्स्ट्रक्शन टेक्नॉलॉजी याच्यामध्ये आम्ही वाचायचं काय? ओके, तर लक्षात घ्या तुम्हाला वाचायचं काय काय आता ते पॉईंट टू पॉईंट मी तुम्हाला या ठिकाणी एक्सप्लेन करतो. सगळ्यात पहिला पॉईंट आहे ॲडव्हान्स कन्स्ट्रक्शन टेक्नॉलॉजीमध्ये पाईल फाउंडेशन नावाचा. कोणता आहे रे? पाईल फाउंडेशन, ज्यामध्ये तुम्ही त्याचे इंट्रोडक्शन, युजेस, आता या प्रत्येकासाठी मी बुक सुद्धा सांगणार आहे. हा जो तुम्हाला प्रत्येक कंटेंट आहे, प्रत्येक डिफरंट सब्जेक्टचा प्रत्येक sub topic with theory with M C Q, त्याचं सुद्धा मी तुम्हाला एक रेफरन्स बुक सांगणार आहे. Okay, selection of pile, types of pile, pile spacing, group of pile, efficiency of group pile, okay, pile cap कशाला म्हणतात, पाईल शो, लोडिंग टेस्ट कशा असतात पाईल्सवरती, okay, causes of failure of pile, okay, त्याच्यानंतर pile driving and pulling of pile आणि बाकीचे कोणते फॉर्म्युलाज असते वगैरे त्याचे असतील. हा सगळा तुमचा सिलेबस आहे पाईल फाउंडेशनचा, ॲडव्हान्स कन्स्ट्रक्शन टेक्नॉलॉजी. त्यातला पहिला सगळ्यात पहिला पॉईंट पाईल फाउंडेशनचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. सेकंड लक्षात घ्या, कॉफर डॅम बद्दल तुम्हाला माहिती विचारेल, त्याचे definition, uses of coffer dam, types of coffer dam, बरोबर आहे. त्याच्यानंतर प्रिव्हेन्शन काय, लिकेजेस पासून प्रिव्हेन्शन कसं करायला पाहिजे, ते सगळं तुमचा कॉफर डॅम. पहिला होता पाईल फाउंडेशन, दुसरा पॉईंट आहे कॉफर डॅम, कशातला? ॲडव्हान्स्ड ॲडव्हान्स कन्स्ट्रक्शन टेक्नॉलॉजीमध्ये. कैसान्स म्हणजे काय, त्याची डेफिनेशन, त्याची युजेस, त्याचा construction techniques, okay, methods of construction, त्याच्या त्याच्यामध्ये असणारे फेल्युअर, प्रिव्हेन्शन, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला विचारेल कैसान्समध्ये. अगेन तिसरा टॉपिक आहे तुमचा हा ॲडव्हान्स कन्स्ट्रक्शन टेक्नॉलॉजीचा. त्याच्यानंतर control of ground water in excavation, okay, control of ground water in excavation याचे तुम्हाला पॉईंट दिला आहे. मेथड्स ऑफ पंपिंग तुम्हाला विचारू शकते, well points, bore well, electroosmosis काय असतं, injection with cement, clay and chemicals. Okay, हे सगळा टॉपिक आहे तुमचा कशाचा रे, control of ground water excavation, again same topic त्याच्यातलाच आहे. ओके, त्याच्यानंतर टेम्पररी वर्क्स, जसं की फॉर्म वर्क असेल आपला, स्लॅब असेल, बीम असेल, कॉलम असेल, सेंटरिंग असेल, आर्चेस असेल, स्कॅफोल्डिंग असतील, ओके, अंडरपिनिंग असतील, हे सगळं तुम्हाला विचारेल टेम्पररी वर्क्समध्ये, बरोबर आहे. आता हे आपण शिकलो पण आहे, पण हे थोडं वेगळं पण आहे. ओके, टेम्पररी वर्क्समध्ये हे त्यांनी त्याला वेगळं क्लासिफाईड केलेलं आहे. Construction of earthquake resistance building, सहसा आपण याचा अभ्यास करत नाही, बट येस नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये तुम्हाला हा पण पॉईंट दिला आहे. Okay, planning of earthquake resistance building, काय प्लॅनिंग असतं, कन्स्ट्रक्शन ऑफ वॉल्स, त्याचे काय प्रोव्हिजन्स असतात, कॉर्नर रिन्फोर्समेंट वगैरे सगळ्या गोष्टी या ठिकाणी तुम्हाला असेल कशामध्ये, अर्थक्वेक रेजिस्टन्स बिल्डिंगमध्ये. तर हा होता तो. आणि स्पेशल स्ट्रक्चर, टॉल स्ट्रक्चर काय असतात, स्पेशल स्ट्रक्चर काय असतात आणि प्रिस्ट्रेस स्ट्रक्चर काय असतात, याच्याबद्दल तुम्हाला विचारेल ॲडव्हान्स कन्स्ट्रक्शन टेक्नॉलॉजी. तर हा संपूर्ण सात पॉईंटचा तुमचा टॉपिक होता पहिला सब्जेक्टचा, that is Advance construction technology. Second subject तुम्हाला दिला या ठिकाणी environmental science. Environmental science and ecology, याच्यामध्ये कशाचा अभ्यास करायचा तुम्हाला? एन्व्हायरमेंटल सायन्स अँड इकोलॉजी, जसं की basic concept in nature, ecology काय असतं, एन्व्हायरमेंटल सायन्स म्हणजे काय, इकोसिस्टम म्हणजे काय, पॉप्युलेशन इकोलॉजी काय असतं, हॅबिटॅट काय काय असतात, major ecosystem of the world, okay, हे त्याचे सब टॉपिक आहे. ओके, त्यानंतर second human impact on environment, पर्यावरणाचा माणसावरती काय इम्पॅक्ट होतो, okay, environmental degradation, population pressure, concept concept of development, global environmental issue, pollution बद्दल माहिती, solid waste, environmental protection act, या ठिकाणी ऍक्ट सुद्धा विचारले जाऊ शकतात, आणि environmental impact assessment. So that was about human impact on the environment. Third बघा natural resource management. Okay, natural resource management याचे हे सब टॉपिक वाटल्यास हे पीडीएफ वगैरे मी तुम्हाला तुमच्या टेलिग्राम, आपल्या जे टेलिग्राम चॅनल आहे याच्यावरती मी तुम्हाला शेअर करणार. तिसरा टॉपिक कोणता? नॅचरल रिसोर्स मॅनेजमेंट बद्दल सुद्धा तुम्हाला विचारलं जाऊ शकते. चौथा पॉईंट त्याच्यातला, okay, pollution monitoring and controlling, कशा प्रकारे पोल्युशनला आपल्याला मॉनिटर करायचं आहे आणि कशा प्रकारे आपण त्याला कंट्रोल करू शकतो, याचे ते सगळे सॉइल पोल्युशन असेल, वॉटर पोल्युशन असेल, एअर पोल्युशन असेल, सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट या ठिकाणी असेल. ओके, हे त्याचे सब टॉपिक असणार आहे. Third and important subject for Navi Mumbai Mahanagarpalika N M M C, that is green building or energy efficient and energy conservation नावाचा सब्जेक्ट आहे, तो सगळ्यात इम्पॉर्टंट असणार आहे. ज्यामध्ये concept of green building, okay, how to make a green building, history of green building, okay, need of green building, काय काय गरज आहे आपल्याला ग्रीन बिल्डिंगची या ठिकाणी, ओके, त्याच्यानंतर objective of green building, importance of green building, benefits of green building, features of green building, merits of green building आणि डिमेरिट्स. ओके, मेरिट्स असेल तर डिमेरिट्स सुद्धा काही ना काही त्याचे असणार आहेत. हे सगळे टॉपिक असतात तुमचे कशाचे? Green building, that is energy conservation. Okay, green building rating system ज्याला आपण लीड म्हणतो, okay, leadership in energy and environmental design development, okay, fundamental principle, green building material, wool brick, sustainable concrete, paper insulation, eco friendly. Okay, हे सगळे तुमचे टॉपिक आहे तुमच्या एन्व्हायरमेंट कशाचे? Green building, that is energy conservation, leadership in energy and environmental design, okay, LEED rating scale काय, ट्रिपल ग्लेज विंडो कशाला असतात, ओके, फ्लोरिंग बद्दलची सगळी माहिती. That was your syllabus for your okay energy conservation. And the last topic of this different subject, that is prestress concrete बद्दल तुम्हाला छोटासाच टॉपिक या ठिकाणी विचारणार आहे. प्रिस्ट्रेस कॉन्क्रीट बद्दल जास्त तुम्हाला विचारणार नाही. त्याच्यात मध्ये तुम्हाला introduction, okay, losses of prestress, flexure बद्दल माहिती, प्री टेन्शन मेंबर काय असतात आणि कंपोजिट बीम काय असतं. ओके, एवढेच तुम्हाला हे पाच ते सहा टॉपिक करायचे तुमच्या प्रिस्ट्रेस कॉन्क्रीटसाठी. तर हा तुमचा एक डिफरंट सिलेबस आहे तुमच्या कॉमन सिलेबस पैकी. ओके, याचा सुद्धा तुम्हाला अभ्यास करावाच लागणार आणि जर हा सगळा कंटेंट तुम्हाला तुमच्या एक्झाम मध्ये करून तुम्ही गेले तरच तुमचा त्यामध्ये मेरिट लिस्टमध्ये येण्याचे चान्सेस आहेत.
ओके, तुम्ही कालच्या रिझल्टमध्ये पण बघितलं असेल की मेरिट लिस्टमध्ये आपल्याचं नाव टॉपमध्येच आपलं असलं पाहिजे आणि टॉपमध्ये जर आपल्याला असलं पाहिजे तर मग हे जे DIFFERENT SUBJECT आहे जे बाकी विद्यार्थी करणार नाही हे तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना करायचेच आहेत, तेव्हाच कुठे तुम्ही याच्यामध्ये मेरिटमध्ये येणार. आणि जरा सगळा कंटेंट जर तुम्हाला एका बुकमध्ये वाचायचा आहे तर मी वन बाय वन एका एका सब्जेक्टचे तुम्हाला नावं सांगतो आणि त्याचा रेफरन्स बुक सांगतो. आजच तुम्ही ते परचेस करा. ओके, नक्की तुम्हाला याच्यामध्ये फायदा होतील. पहिलं जे आपला सब्जेक्ट आहे ॲडव्हान्स कन्स्ट्रक्शन टेक्नॉलॉजी. ओके, यामध्ये तुम्ही आपलं डॉक्टर मनोरंजन सोमाल यांचं बुक आपल्यात कोणत्याही तुम्ही ॲमेझॉन म्हणा फ्लिपकार्ट म्हणा यावरती अवेलेबल आहे, तुम्ही परचेस करू शकता. यामध्ये प्रत्येक जे कंटेंट आपण ॲडव्हान्स कन्स्ट्रक्शन टेक्नॉलॉजी बघितलं आहे ते सगळे या ठिकाणी मेन्शन केलेले आहे. तर या बुकची सुद्धा लिंक आपण तुमच्या डिस्क्रिप्शनला किंवा तुमच्या टेलिग्रामला टाकणार आहे. ओके, डॉक्टर मनोरंजन सोमाल यांचं हे बुक आहे, कशाबद्दल? ॲडव्हान्स कन्स्ट्रक्शन टेक्नॉलॉजी. हे पहिलं पुस्तक होतं तुमचं. एन्व्हायरमेंटल सायन्सचा जर तुम्हाला पूर्ण अभ्यास करायचा आहे जे तुम्हाला तुमच्या पेपरमध्ये आहे पूर्ण एन्व्हायरमेंटल सायन्समध्ये बायोलॉजी केमिस्ट्री वगैरे नाही वाचायचं आपल्याला. एन्व्हायरमेंटल सायन्समध्ये इकोलॉजी वगैरेचा भरपूर अभ्यास जर आपल्याला करायचा आहे, ओके, त्यामध्ये एन्व्हायरमेंट अँड इकोलॉजीचं एक बुक आहे, कोणाचं? वजीराम अँड रवीचं. ओके, हे सुद्धा बुक तुमच्या फ्लिपकार्ट आणि ॲमेझॉनला वगैरे सुद्धा अवेलेबल आहे. याची सुद्धा लिंक आपण आपल्या टेलिग्राम चॅनल आणि डिस्क्रिप्शनला टाकूया. तर याच्यामध्ये तुमचं हे एन्व्हायरमेंटल सायन्स पूर्ण प्रकारे कव्हर या ठिकाणी होणार म्हणजे होणार. त्याच्यानंतर green building and energy conservation याचं जर तुम्हाला पूर्ण अभ्यास करायचा आहे, जो कंटेंट आपण सांगितला ग्रीन बिल्डिंगचा, सगळे रेटिंग स्केल वगैरे, ओके, ते एका बुक बुकमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. ओके, आणि हे बुक आहे शंतनू वीरनावे आणि प्रोफेसर अखिलेश त्रिपाठींचं. हे सुद्धा बुक तुमच्या सगळ्या जे तुमचे ॲमेझॉन आहे फ्लिपकार्ट आहे यावरती सुद्धा अवेलेबल आहे. संपूर्ण टॉपिक या बुक्समध्ये कव्हर केलेला आहे एनर एनर्जी कन्झर्वेशन अँड मॅनेजमेंट बद्दलचा. ओके, आणि लास्ट प्रिस्ट्रेस कॉन्क्रीट, जे प्रिस्ट्रेस कॉन्क्रीटचे सहा पॉईंट आहे, हे सहाही पॉईंट तुम्हाला निराली पब्लिकेशन एक छोटंसं पुस्तक आहे, ओके, तुम्हाला सगळ्या विद्यार्थ्यांना सुद्धा माहिती असेल. ओके, तर निराली पब्लिकेशनचं जर तुम्ही हे यूज केलं प्रिस्ट्रेस कॉन्क्रीटचं तर येस ते सहाही पॉईंट तुमचे छोट्या सिम्पल लँग्वेजमध्ये बुक्स असतात, सिम्पल लँग्वेजमध्ये तुमचं कव्हर होऊ शकतं. ओके, सो हे जर तुम्हाला करायचं असेल, नागपूर महानगरपालिकेत तुमचं सिलेक्शन झालं नाही पण नवी मुंबई महानगरपालिकेत जर सिलेक्शन तुम्हाला हवं असेल तर हे चार DIFFERENT SUBJECT अभ्यास करूनच तुम्हाला जावं लागणार आहे, बरोबर आहे. त्याबद्दलच मी हा व्हिडिओ घेतला होता, जेणेकरून तुमचं पुढे जाऊन तुम्हाला त्याच्यामध्ये असं वाटायला नको की आपण हे चार सब्जेक्ट बद्दलची आपल्याला माहिती कोणी सांगितली नाही, त्याच्यामुळे आपलं सिलेक्शन झालं नाही. ओके, म्हणून हा व्हिडिओ मी ह्यासाठी घेतलेला होता की हे चार सब्जेक्ट घेऊनच तुम्हाला जावं लागणार. So that was this video about. Okay, हां, या बुकच्या लिंक्स मी तुम्हाला सांगणार आहे. तो चलो नेक्स्ट is अठ्ठावीस तारखेला मी येतोय कुठे, आपल्या छत्रपती संभाजीनगर येथे फ्री ऑफलाईन सेमिनार घेऊन about W R D and W C D exam.
बरोबर आहे. कशा प्रकारे तुम्हाला स्ट्रॅटेजी असायला पाहिजे या दोन एक्झाम, ज्याच्यामध्ये एकामध्ये नऊशे जवळपास जागा आहे, एकामध्ये जवळपास तीन हजार जागा आहे, तर या एक्झाम आपल्या हातातून गेल्या पाहिजे नाही. ओके, आणि या एक्झाम येणार कधी आहे या सगळ्यांबद्दलचा एक ऑफलाईन सेमिनार घेऊन अठ्ठावीस मेला छत्रपती संभाजीनगर येथे येतोय. ज्या विद्यार्थ्यांना सेमिनार अटेंड करायचा आहे, फ्री ऑफ कॉस्ट हा सेमिनार आहे, त्यांनी फक्त आणि फक्त रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशनची लिंक तुमच्या चॅट सेक्शनला आणि तुमच्या डिस्क्रिप्शनला सुद्धा आपण टाकलेली आहे. तसंच सोळा मे म्हणजे कालपासनं आपली ऑफलाईन ऑनलाईन बॅच कोणत्या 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 exam W R D, W C D, MAHATRANSCO आणि सगळ्या महानगरपालिकेच्या ज्या कोणत्या आपल्या ॲडव्हर्टाइजमेंट येत आहे, ओके, सगळे एकाच बॅचमध्ये पूर्णच्या पूर्ण कोर्सेस तुमचे कंप्लीट होणार म्हणजे होणार. कालपासून ही बॅच सुरू झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऑफलाईन ऑनलाईन बॅचची इन्क्वायरी करायची त्यांनी same number eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही या बॅचची सुद्धा इन्क्वायरी करू शकता. तसंच ऑलरेडी आपल्याकडे महाट्रान्सको एईची I P L batch, that is international passionate learning batch, फक्त आणि फक्त दोन हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये, ओके, तुम्ही टेक्निकल प्लस नॉन टेक्निकल या दोन्ही कोर्स सेक्शनचा तुम्ही अभ्यास करू शकता एका बॅचमध्ये. तीन हजार रुपयामध्ये महाट्रान्सको एईचं ओके संपूर्ण सिलेबस तुमचा कव्हर होऊ शकतो. ज्या विद्यार्थ्यांना I P L बॅचला इन्क्वायरी करायची आहे त्यांनी सुद्धा same number eight six eight six three four nine four nine four. आणखी काय अडचण असेल ते तीन नंबर आपल्याकडे, तीनपैकी कोणत्या एका नंबरवरती कॉल करा आणि आपली क्वेरी सॉल्व्ह करा. बरोबर आहे. चला, नाही सेक्शन वाईज वगैरे या ठिकाणी टायमर वगैरे तुम्हाला राहणार नाही. ओके, असं त्या, त्या पूर्ण जाहिरातीमध्ये सुद्धा काही असं मेन्शन केलेलं नाही. महाट्रान्सको त्यांनी जूनमध्ये सांगितलं आहे, तर जूनमध्येच एक्सपेक्ट आहे. जूनच्या लास्ट वीकमध्ये तुमची महाट्रान्सकोची एक्झाम सुद्धा होतील. ऑलरेडी ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये ह्या गोष्टी मेन्शन केलेल्या आहे. मे आणि जून ते बोललेले होते, बट मी आधीच सांगितलं होतं की मे मध्ये एक्झाम होणं शक्य नाही, जूनमध्ये मात्र ही एक्झाम तुमची असणार आहे. ओके, चलो भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye bye, take care.